तर आज आहे रविवार आणि रविवारचा बाजार आहे. माझ्या पाठीमागं बघू शकता तुम्ही, हे बघा. तर तुम्हाला या व्हिडिओतून रविवारचा बाजार कसा असतो दाखवतो. आंबे गावात कसा बाजार भरलाय बघा, जोरात भरलाय. प्रत्येक रविवारी असतो ही. चल, लय भरलाय लगा आज. चप्पल, कांदा इकडे घे, त्यांच्या मनाकडे जाते.
तू घेणार तरी आहेस का नुसतं आहे?
पिशवी दे की माझी.
ठीक आहे.
चल. हे आंबा बघ केवढा आहे, 570. कपडे पण आहेत
जीन्स.
इकडे, कपडे पण आहेत, घरात लागणारं सामान पण आहे. इकडे कणीस आहे, इकडे टमाटर आहे. प्रत्येक रविवारी भरतोय बाजार.
15ला एक, 25ला दोन, दोन घ्यायच्या.
20 रुपये किलो टमाटर,
आईला गावाला जाय बघा आता.
10 रुपये गवारी, मिरची 10 रुपये,
सगळं 10 रुपये गरगरीत या.
टमाटर 20 रुपये किलो, 40 रुपये एक कोबी. गेल्या का?
केळे 30 40.
40 रुपये डझन, 30 रुपये डझन. मामा एक
बोला.
किती?
10 रुपये.
दोन द्या. 10 रुपये वाटा.
होय.
दोन द्या की. हे घे की पिशवी घे. प्रत्येक रविवारी आपला बाजार भरतो इथं. इकडे ग्रामपंचायत आहे, शाळा आहे आंब्याची, आणि त्या रस्त्याच्या बाजूलाच बाजार आहे, बघू शकता. पहिला आम्हाला मलकापूरला जायला लागायचं, आता जवळच्या जवळ इथं भरतोय, बरं आहे.
कोथिंबीर किती रुपये? एक असाच केलेला. आंब पण आहेत, लिंबू. तर असा बाजार भरतो.